नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव. बघा, भगवद्गीतेमध्ये श्लोक आहे की क्रोधात भवती संमोह, संमोहा स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणजे जेव्हा माणसाला काम उत्पन्न होतो, कामातून क्रोध उत्पन्न होतो आणि क्रोध उत्पन्न झाल्यानंतर बुद्धीचा नाश होतो. अगदी तसंच एक उदाहरण काल तेलंगणा राज्यामधील संगारेड्डी गाव आणि अमीनपूर नाव, संगारेड्डी जिल्हा आणि अमीनपूर जे गाव आहे त्याच्यामध्ये एक किस्सा झाला जो भारतभर काल सोशल मीडियावर चर्चेत आला. जसं का तेलंगणामध्ये मागच्या वेळेस ते जंगलाची तोड झाली होती तसा चर्चेत आला, अगदी तसाच मुद्दा त्या ठिकाणी चर्चेत आला. तो पाहिल्यानंतर, तो वाचल्यानंतर एक लक्षात आलं की मात्र मनुस्मृतीमध्ये जे काही स्त्रीवर बंधनं लादली होती तर त्याच्यातली बंधनं सर्व पुरोगामी वादामुळं आपण ती झुगारून दिली, परंतु आज त्या ठिकाणी ह्या गोष्टी गरजेच्या आहे. बघा, अनेक ठिकाणी असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणजे आईचं नातं हे एक वेगळंच असतं, परंतु आईच्या नात्याला देखील कलंक लावणारा एक गोष्ट ही तेलंगणा जिल्ह्यात घडली. म्हणजे स्वतःच्या पोटच्या 3 मुलांना विष देऊन त्या मातेनं त्या ठिकाणी मारलं. अशा गोष्टी जेव्हा समाजामध्ये येतात तेव्हा आठवण येते की मनुस्मृतीची. कदाचित मनुस्मृतीने जे काही बंधनं लादली होती ती आजच्या काळामध्ये ती गरजेची होती. म्हणजे बघा, मी तो गीतेचा श्लोक सांगितला तो कसा या ठिकाणी मॅच होतो तर ते बघा या ठिकाणी. आता तर <clears throat> प्रकरण त्या ठिकाणी असं आहे की या अमीनपूर गावामध्ये एक चेन्नय्या नावाचे सद्गृहस्थ राहत होते. ते एका कंपनीमध्ये कामाला होते. तर त्यांची पत्नी रजिता, तिचं नाव, तिचं वय 45 वर्ष वय. आता बघा, ह्या 45 वर्ष वयामध्ये त्या स्त्रीने जे कृत्य केलं ते अतिशय लज्जास्पद आणि लाजवणारं कृत्य आहे ते स्त्री जातीला, संपूर्ण स्त्री जातीला. तर ही रजिता, तिचं वय हे 45 वर्ष वय होतं आणि तिला 3 मुलं होती. तो चेन्नय्या जो होता त्या कंपनीत कामाला होता, तो नेहमीप्रमाणे सायंकाळी नाईट ड्युटीवरती निघून गेला. आता याच्यात काय झालं की बघा, जो काळ होता 15 वर्षापूर्वीचा, सोशल मीडिया फारशी ऍक्टिव्ह नव्हती त्या काळात. जेव्हा आपण 95 किंवा 91च्या काळामध्ये होतो त्या काळात मोबाईल, टीव्ही, दूरदर्शन कुठल्याच काही गोष्टी नव्हत्या. पण आताच्या नंतरच्या काळामध्ये मात्र जे अगदी 90च्या दशकामध्ये, 80च्या दशकामध्ये जे 10वीला 12वीला जे मुलं होते ते त्यांच्या त्यांच्या मार्गाने निघून गेले. परंतु जसं 2000 मध्ये, 1999 2000 मध्ये सोशल मीडिया आली, सोशल मीडिया आल्यानंतर व्हॉट्सअप आले आणि व्हॉट्सअप आल्यानंतर एक ट्रेंड त्या ठिकाणी सुरू झाला. ते म्हणजे 10वीच्या काळातील ज्या बॅचेस आहे या 10वीच्या काळाच्या बॅचेसचे ग्रुप त्या ठिकाणी तयार झाले आणि त्यांचे 10वीच्या काळातली मुलं आणि मुलं एकत्र येऊन त्या ठिकाणी त्यांचा प्रोग्राम व्हायला लागले. मग त्या काळातली ती मुलं अगदी 35, 40, 50च्या उंबरठ्यावर गेलेले असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होतात. आणि तसाच एक कार्यक्रम या रजिता नावाच्या जी स्त्री आहे इथं वय वर्ष 45 असा तो ग्रुप क्रिएट झाला आणि सोशल मीडियावर नंबर मिळतातच की ठराविक स्त्रिया किंवा मैत्रिणी असतात, एकमेकाचे नंबर कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी होतात आणि त्याचा एक ग्रुप बनवला त्या दहावीच्या त्या काळातील त्या विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवल्यानंतर त्या ग्रुपवरती शिवकुमार नावाचा एक विद्यार्थी देखील त्या काळात होता. कदाचित त्या काळामध्ये त्या रजिता आणि या शिवकुमार यांचे संबंध होते, पण नंतरच्या काळामध्ये 15 ते 20 वर्ष लोटले गेले त्या काळामध्ये आणि नंतर तो ज्याच्या त्याच्या मार्गाने निघून गेला. परंतु सोशल मीडियाचा असाही एक उद्रेक त्या ठिकाणी दिसतो की ही रजिता 45 वर्ष वय त्या चेन्नई त्या शिवकुमारच्या संपर्कात आली. त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये फिरायला जाणे, भेटणे ह्या गोष्टी होऊ लागल्या. आता हे झाल्यानंतर मात्र तिला 10 वर्ष झाले होते लग्नाला कमीत कमी. त्याच्यामध्ये तो चेन्नई नावाचा जो तिचा पती होता त्याच्यापासून तिला 3 मुलं, त्याच्यामध्ये साई कृष्णा नावाचा एक मुलगा होता, मधुप्रिया नावाची एक मुलगी आणि गौतम नावाचा तिसरा मुलगा. अतिशय गोंडस मुलं अशा प्रकारे त्या ठिकाणी होती. परंतु काय झालं बघा, हे जे जेव्हा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमाने 10वीचा जो ग्रुप क्रिएट झाला आणि त्याच्या संपर्कात आले, संपर्कात आल्यानंतर त्यांचं असं ठरलं की कदाचित त्यांचं लग्न करण्याचं देखील त्या ठिकाणी ठरलं असेल. त्याच्यातूनच बघा ती स्त्री जी होती रजिता नावाची, ती अतिशय वैफल्यग्रस्त होऊन गेली. त्याच नादामध्ये एक दिवस संध्याकाळी तिचा जो पती नाईट ड्युटीला निघून गेला. त्याच्यानंतर त्या रजिताने काय केलं की अल्युमिनियम फॉस्फाईड नावाचं उंदराचं जे विष आहे त्या विष त्या दह्यामध्ये कालवलं आणि त्या दह्यात पोलिसांच्या माहितीनुसार दह्यात कालवलं आणि त्या 3 मुलांना त्याचा डोस त्या ठिकाणी दिला गेला. परंतु ती मुलं रात्री अस्तव्यस्त झाली. अस्तव्यस्त झाल्यानंतर ती विषाचा डोस कदाचित कमी असेल त्यामुळे ती मृत झाली नाही. मात्र त्या रजिता म्हणजे त्या आईनं आपल्या 3 मुलांना टॅवेलच्या साहाय्याने रात्री त्यांचं तोंड दाबून त्या तिघांनाही त्या ठिकाणी मारलं. कदाचित विषाचा डोस कमी होता म्हणून त्या ठिकाणी तिनं ते टावेलच्या साहाय्याने त्या ठिकाणी मारलं. असं झाल्यानंतर आणि स्वतः देखील इतका डोस घेतला कमी की मरणार नाही याच्या पण थोडासा कमी डोस घेतला आणि ती देखील त्या ठिकाणी थोडीशी पोट दुखायला तिला लागलं. असं झाल्यानंतर मात्र सकाळी पहाटे तिचा जो पती होता तो चेन्नैया, तो कंपनीच्या कामावरून त्या ठिकाणी घरी आला. घरी आल्यानंतर पाहिलं की आपली मुलं अस्ताव्यस्त झाली आणि पत्नी त्या ठिकाणी देखील तिचं पोट दुखतंय म्हणून त्या ठिकाणी तिनं ते गोष्टी सांगितल्या. त्यावेळेस मात्र त्या मुलांना त्याच अवस्थेमध्ये दवाखान्यामध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी रवानगी झाली. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्या ठिकाणी समजलं की या ठिकाणी त्या मुलांना आणि त्या स्त्रीला त्या ठिकाणी कसली तरी विषबाधा झाली आहे. आणि तिनं त्यावेळेस सांगितलं त्यामुळे तिनं सांगितलं की मी रात्री मुलांना दह्याचा म्हणजे दही आणि भात यांचा त्या ठिकाणी त्यांना जेवण जे बनवलं होतं ते दिलं आणि त्याच्यानंतर अशी अवस्था झाली. त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी आपली तपासाची चक्र त्या ठिकाणी फिरवली. त्यांना संशय हा आपल्या त्या पतीवर होता, कारण तो जरी त्या ठिकाणी चौघांनाही विषबाधा झाली होती, पती मात्र त्या ठिकाणी कामावरती निघून गेला होता. त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली. जेव्हा त्या मुलांची फॉरेन्सिक जे लॅब रिपोर्ट करण्यात आले तेव्हा त्यांना असं आढळलं की त्या दह्यामधून त्याला विष दिलं गेलेलं आहे. पोलीस आता ते पोलीसच असतात, पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्या ठिकाणी मात्र त्या स्त्रीने कबूल केलं की मी माझ्याच मुलांना त्या ठिकाणी मारलं. त्या ठिकाणी तिने कसा मारलं, सगळा जो प्रसंग आपण सांगितला की टावेलने कशा पद्धतीने तिने आपल्या गोंडस आपल्या पोटच्या मुलांना त्या ठिकाणी मारलं. मी जे सांगितलं होतं की क्रोधात भवती संमोह, संमोहा स्मृती विभ्रम, स्मृतिभंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणजे ज्यावेळेस तिला काम उत्पन्न झाला त्या शिवकुमार नावाच्या तिच्या वर्गमित्राबरोबर, तर त्या ठिकाणी तिला क्रोध उत्पन्न झाला. त्या क्रोधातून तिने त्या तिन्ही बालकांना मारलं. आणि बघा आज दोघंही, तो शिवकुमार नावाचा तिचा दहावीचा मित्र आणि ती रजिता, दोघेही जेलची हवा त्या ठिकाणी, त्यांना मोठी सजा होईल. परंतु मित्रांनो या ठिकाणी निष्पाप जो चेन्नैया होता त्याची काही त्या ठिकाणी चूक नव्हती किंवा त्या निष्पाप तिन्ही बालकांची त्या ठिकाणी चूक नव्हती. अशी जी कथा घडली त्यावेळेस मात्र आपल्याला असं वाटतं की मनुस्मृतीने जे काही बंधनं लादली होती ती गरजेची आहे. आजच्या काळामध्ये बघा आमच्या काही मित्रांची देखील चर्चा झाली. आज आपल्या हिंदू वैदिक सनातन संस्कृतीमध्ये आपल्याला असं म्हणायचं नाही की पूर्णच बंधनं पाहिजे, परंतु काही बंधनात आपण त्या ठिकाणी राहायला पाहिजे. जेव्हा इस्लाममध्ये जातो तर इस्लाममध्ये स्त्रिया कधीच तुम्हाला रस्त्यावरती नाचताना त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र आपल्या ज्या हिंदू स्त्रिया आहे, विविध कार्यक्रम असतील त्या ठिकाणी, लग्नाचे सोहळे असतील त्या ठिकाणी किंवा वराती असतील, विविध कार्यक्रमामध्ये मोठ्या धाट्या माणसांबरोबर ज्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांमध्ये देखत नाचताना त्या ठिकाणी दिसतात. पूर्वीचा असा एक काळ होता जेव्हा स्त्री आपल्या धन्याला पाटी घेऊन आणि भाकरी घेऊन जेव्हा गावातून निघाली तर असं म्हणतात की वडीलधारी माणसं मंदिरासमोर बसलेले असायचे आणि त्यावेळेस ती स्त्री मात्र चपला काढून मंदिराच्या गावाच्या बाहेर गेल्यानंतर चपला घालायची, इतकी मान मर्यादा त्या ठिकाणी होती. आता मात्र वडीलधाऱ्या माणसांसोबतच लग्नामध्ये अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्त्रिया नाचताना त्या ठिकाणी दिसतात. मला हे म्हणायचं नाही की स्त्रीनं नाचले पाहिजे, की बघा की पद घुंगरू बांध के मीरा नाची ती किंवा नातू कीर्तनाचे रंगी, अगदी धार्मिक कार्यक्रमामध्ये धार्मिक एखाद्या गाण्यावरती त्या ठिकाणी डान्स केला, नाचलं तर ती गोष्ट वेगळी आहे. किंवा आपल्या देखील कथ्थक किंवा विविध नृत्य त्या ठिकाणी आपल्या याच्यात आहे, कारण वेदानंद सामवेदस्मी, सामवेदामध्ये गायन त्या ठिकाणी नृत्य त्या ठिकाणी सांगितलंय, परंतु तो एक भाग वेगळा असतो. पण ह्या ठिकाणी अगदी वेगवेगळ्या गाण्यावरती नाचतात, अगदी वडीलधारी माणसं असतात, अगदी सासरे आजोबा आणि आपल्या वयाची माणसं असतात, त्या ठिकाणी त्या स्त्रिया नाचतात. ही गोष्ट खरं याच्यातून मला हे सांगायचंय की बघा मित्रांनो, अगदी गलिच्छ गाणे त्या ठिकाणी लावतात, त्या ठिकाणी आई नाचते, मुलगीही नाचते आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी जेव्हा अशा गोष्टी आपण पाहतो, खरंच ही गोष्ट लज्जास्पद आहे आणि त्याच्यातून अशा गोष्टी घडतात. सोशल मीडियाचा वापर हा स्त्रीने कसा केला पाहिजे ह्या कालच्या घटनेतून, किंवा ज्या रजिता नावाच्या स्त्रीनं कदाचित आपल्या जुन्या मित्र जो होता दहावीचा त्याच्या प्रेमामध्ये येऊन आपल्या सख्या मुलांना त्या ठिकाणी मारून टाकलं. आज जेलची हवा ती आयुष्यभर तुरुंगात खाणार. परंतु ह्या ज्या गोष्टी घडतात त्यावेळेस आपण त्याला विचार केला पाहिजे की आपण कशा पद्धतीनं अगदी अशा गोष्टी घडतात की एका अमक्या अमक्या स्त्रीने आपल्या मुलाला सुटकेसमध्ये घालून त्या ठिकाणी फेकून दिलं. अशा गोष्टी जेव्हा ऐकतो किंवा आई नावाच्या त्या संकल्पनेवरच त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उभं राहतं. म्हणून कदाचित बघा, मी याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ बनवणार होतो की स्त्रियांनी नृत्य करावं का नाही. आता बघा, काही ठिकाणी अगदी गलिच्छ गाणे त्या ठिकाणी असतात, म्हणजे त्या ठिकाणी गाणे देखील त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बोलायला त्या ठिकाणी लाज वाटते की गाणं काय चालू आहे आणि स्त्रिया नाचता काय. म्हणजे ह्या ठिकाणी आपण देखील आपल्या समाजाने याच्यावरती बंधनं लादली पाहिजे कुठली तरी. हो, तुम्ही नाचा, एखादा धार्मिक एखादा उत्सव असेल, वटसावित्री पौर्णिमा असेल, त्या ठिकाणी स्त्रिया त्या ठिकाणी नृत्य करतात, ती गोष्ट वेगळी. परंतु तुम्ही कुठल्याही कार्यक्रमामध्ये अगदी गलिच्छ पद्धतीने त्या ठिकाणी नाचतात आणि गाणे देखील विचित्र असतात, ते इथे सांगवत नाही मला. त्यामुळे प्रत्येकाने देखील ह्या गोष्टी समजून उमजून घेतल्या पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण बदल केला पाहिजे, तरच एक भावी त्या ठिकाणी संस्कृती उभी राहील. नाहीतर आजच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं तर कॉलेज तरुणी पळून जाण्याचं मोठं प्रमाण त्या ठिकाणी वाढलंय आणि ते आपल्या हिंदू समाजामध्ये वाढलंय. ही एक दुःखाची आणि खेदाची गोष्ट आहे. भरपूर त्या ठिकाणी आज समाज प्रबोधन करणाऱ्या खूप गोष्टी या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी मी समाज प्रबोधन नाही करत, परंतु जे काही ज्वलंत प्रश्न आहे, हा कालचा गोष्ट घडली असेल ती वेगळी होती, परंतु हा ज्वलंत प्रश्न आहे, हा फार मोठा प्रश्न आहे. आज कथा कीर्तन होतील, सगळ्या गोष्टी होतील, परंतु जर ह्या संस्कार ह्या ज्या गोष्टी जर टिकून राहिल्या नाही तर मात्र त्या ठिकाणी भविष्यामध्ये एका मोठ्या व्यभिचाराला आणि मोठ्या संकटाला त्या ठिकाणी आपल्याला तोंड द्यावं लागेल. आजच्याच व्हिडिओतून मी या ठिकाणी हे थांबतो, सांगतो आणि थांबतो.